सर्व हिरकणी आणि कार्यक्षम अधिकारी पुरस्कार करते आणि लोकनिर्माणमधून आलेल्या माझे चिपळूण, खेड, राजापूर, रत्नागिरीमधून सर्व माझे पत्रकार लोक प्रतिनिधी आणि उपस्थित असलेल्या सर्व महिला बंधू भगिनी, आज आपण हे दोन जे उपक्रम आपण जे राबवलेले आहेत, हिरकणी सन्मान हा ॲक्च्युली आठ आम्ही गेल्या आम माझ्या वृत्तपत्राला आत्ता सोळा वर्ष चालू आहे. सोळा वर्ष मी सातत्याने ते काम करायचे. त्याचे त्या त्यापूर्वी मी तीस ते चाळीस वर्ष इतर वृत्तपत्रामध्ये काम केलेलं आहे. पण एक काहीतरी एखादी बातमीला न्याय मिळव मिळत नव्हता. बातम्या मी लिहायचो रोजच्या रोज, पण बातम्यामध्ये जे काटछाट करायचे आपले संपादक, मग संपादक आपण आपण एक बहुजन वर्गातलं असं एक आपण आपल्याला आर्थिक पाठबळ नाही, आपण कसं काय करू शकतो, अशामध्ये आम्ही एक सुरुवात आपण केली की हे करू शकतो का आपण. मग आम्ही एक सुरुवात केली की आपण काहीतरी आपण एक करूया. चिपळूणवरून सुरुवात केली आपण. सतीश कदम अशा आम्ही म्हणालो की आपण आम्हाला असं असं करायचं आहे, तर हे आपल्याला काय परवडणार, पण एक मजा म्हणून, कारण मला एक मला एक वार्ताहर म्हणून मला एक ओळखपत्र पाहिजे होतं. तीस ते चाळीस वर्षात मला कोणीच दिलं नाही. फक्त बातम्या माझ्याकडे नाही आहे आणि बातम्या तुमच्या विरोधात असल्या तेवढा भाग कट करायचा, तेवढा गोल करायचा आणि बातमी ला बातम्या लागायच्या. काय तर ह्या योग्य नाही ना, शेवटी त्याला न्याय म्हणता येत नाही, अन्याय होतो ते. आणि त्यामुळे त्यामुळे पंचेचाळीस राज्य पुरस्कार झालेले आहेत आपल्या, तीन आंतरराष्ट्रीय पुरस्कार झालेले आहेत, चार राष्ट्रीय पुरस्कार झाले आहेत, एक पंतप्रधानांचा नि निधी आयोगाचा एक पुरस्कार मला झालेला आहे कोरोनाच्या काळातला, आणि असे दिवाळी अंकाला राज्य पुरस्कार झालेला आहे. दिवाळी अंक आमचा जागतिक विषयाच्या घडामोडीवर आपण दरवर्षी आपण प्रकाशित करत असतो. आणि आज ते जवळजवळ पंधरा वर्षे सातत्याने हा हा माझ्या मला वाटतं पुढे मी ठेवलेला आहे, चांद्रयानावर काढलेला आहे. तो अंक सोळावा अंक आहे, सोळावा वर्षाचा अंक. आता पुढचा सतरा वर्ष मग त्याच्यात मध्ये खंडित कोणताही प्रकार झालेला नाही. आणि आज आपला जे वृत्तपत्र आहे, वृत्तपत्राची जी भरारी आहे ती तिथं चिपळूणवरून झाली सुरुवात. मी राहायला पनवेलला आहे, पनवेलवरून जे संपूर्ण आता बाहेर फिरायचं म्हटलं म्हणजे खर्च पाहिजे. मला राज्य शासनाची अधिस्वीकृती आहे, त्यामुळे मला संपूर्ण मोफत प्रवास आहे, रेल्वे आहे, आता विमानाचा दिलेले आहे, रेस्ट हाऊस आहे तुमच्या शासनाचे, बांधकाम भवनच्या आपल्या मॅडम आहेत समोर, रेस्ट हाऊस हा मला त्या अधिस्वीकृतधारक पत्रकारांना दिलं जातं. मी काय आज जवळजवळ बारा वर्षे मी अधिस्वीकृत अधिस्वीकृतधारक म्हणून काम करतोय, मी सातत्याने ठेवलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे जरी शासनाचा मी पत्रकार असलो, शासनाने माझी नियुक्ती केली असली तरी बातम्या शासनाच्या मी लावत नाही अजिबात. थोडं काय तो कोणाचा विरोध असत, आता हे विचारशाही संगमेश्वरचे प्रत्येक गोष्टीला आता माझ्याशी कुठेतरी घरकुलाचा विषय काढला, सातशे काहीतरी आठशे त्रेपन्न घरकुलं बांधली जात आहेत, पण त्याचे पण बरीचशी कामं अजून रखडलेली आहेत. घरं बांधलेली आहेत पण पैसा मिळालेला नाही. काय ती पण मा जर माहिती नसतील तर आपण ती पुनर्वसन घेण्याचा पण प्रयत्न करावा. काय पेपर पेपरचा माध्यम शेवटी आपण जवळ असलो, मित्र असलो तरी काय आता आरते साहेबांचे इथे बरेच मित्र आहेत पोलीस पोलीस स्टेशनपासून, त्यांच्या विरोधात पण मी लिहायला क-, कमी गेलो नाही. शिवाय घातल्या मला काही राजकीय वाळू व्यवसायावर इतकं मी प्रकल्प केला. वाळू व्यवसाय म्हणजे जवळ पाच ते सहा करोड रुपये हे तुमच्या देवरुखच्या खाडीपट्ट्यातून मी म्हणजे शासनाला मिळकत मिळून महसूल मिळून दिला आहे. शिवाय घातल्या मला, तुमचं चांगलं होणार नाही, भलं होणार नाही ना का होते, लोकांचं भलं होतं आहे ना, काय पर्यावरणाचं भलं होतं आहे ना. काय घरकुल प्रकल्प घरकुल प्रकल्प मला वाटतं संगमेश्वरामधून दीड कोटीचा फ्रॉड झाला होता, तो पण आम्ही मला वाटतं काही शासनाचे एक पंधरा ते वीस सस्पेंड झाले होते आणि मी सतत ते, ते सस्पेंड होऊन त्यांची नावं सतत सतत टाकत होतो. का टाकत होतो की परत दिसली नाहीत पाहिजे खुर्चीवर तिच्या. काय ते करत करत त्यांच्या बायकाने मला शाप दिला. इथं आम्ही कामगार दिनाचा कार्यक्रम होता, रवींद्र माने साहेब होते त्या टायमाला, आणि त्याच्या टायमाला तुझं भलं होणार नाही, कारण पैसे देतात पैसे खात पण नाही, मागे घे लिहू नको. आणि लिखाण एक लिहिण्याचा छंद काय होईल आता मारतील हे हे आम्हाला माहीत आहे, मारझोड होणार. आणि बऱ्याच ठिकाणी आम्ही असे प्रकार गेलेले पण आहेत. आता माझे पण आता माझ्याकडे पण पत्रकार आहेत, जातात माराय काय, यांच्यावर पण एक प्रासंगिक हल्ला पण झालेला आहे. शेवट इथे संगमे संगमेश्वरची लोकं तिकडे गेली, चिपळूणला राहायला रात्री गेली, एक वाजता हल्ला करायला संगमेश्वरची. त्यांना पण आम्ही वाचवण्याचा वाचवण्याचा आपण काय करणार, काय तिथे आपण त्यांनी तलवार आणली म्हणजे मी काय तलवार आणू शकत नाही ना. काय आपण काय आपण गांधीवादीप्रमाणे आपल्याला लढाई पाहिजे इथे. हो बा मार तुला मारायला मार बिंदास अगदी, आम्ही मरण्यास सामोरे येतो. काय ह्या उक्तीप्रमाणे आम्ही आमचे सर्व जे पत्रकार आहेत त्यांनी म्हणजे भ्रष्टाचाराच्या विरोधात सर्व लिहितात. आता हे आता राजकारण, आता बघा इलेक्शन चाललं आहे, सर्व पत्रकार नुसते सॉरी कोणाला बोलणं चुकीचं आहे ते, काय पॉकेटचं साहेब आम्ही घेऊ काय, आम्हाला हजार रुपये मिळतात, दोन हजार रुपये मिळतात, घ्या आता तुमचा प्रश्न आहे. पण माझ्या पत्रकार मी माझा मी फॉर्म मी भरून देतो, त्या टायमाला सरळ लिहिलं असतं. काय जसं जसं आपण शपथ घेतो त्याप्रमाणे मी शपथ स्टॅम्प पेपर शंभर रुपये स्टॅम्प पेपर घेत होतो लिहून की जर मी असं केलं तर माझ्यावर गुन्हा दाखल करा म्हणून. आणि असे काही हां काही आता जे पत्रकारांनी इथं काही जर फ्रॉड केलेलं आहे आमच्याकडे, म्हणजे लाख लाख रुपयाचे इथं ऐकतील असतील काय मला माहीत नाही, पण लाख लाख रुपये जाहिराती घेतलेल्या आहेत. पेपर कशावर चालणार, कारण मी दोन नंबरचा पैसा घेत नाही कोणाकडनं. बात मला एखाद्या तुमच्या विरोधात जर बातमी लिहिली तर तुम्ही म्हणा साहेब कशाला लिहितो, थोडं करा ॲडजस्टमेंट काहीतरी करूया, पण मला ते नको आहे. मला एक आनंद का वाटतोय, तुम्हाला एक एक जनतेला न्याय, तुम्हाला तर तुम्हाला एक शिक्षा काय झालेली जरा एक समाधान वाटतं मला, मग चांगलं काहीतरी होऊ द्या. काय आता सर्व सर्वसामान्य आता एम एस सी बीचा विषय आहे, एम एस सी बीच्या विषयावर आता तुम्ही आता काय कार्यकारी काय कार्यकारी आहेत ना, संगमेश्वरचा वेगळा विषय आहे का. आता संगमेश्वरची एक पहिली बातमी आहे की लोड शेडिंगचा विषय आहे. कोणतरी मध्येच कोणतरी आपलाच माणूस जातो, एम एस सी बीचा माणूस जात नाही, आता बटन काढतो, फ्यूज काढतो आणि संपूर्ण घालून टाकतो. मग ते काढणार तो आरोप तुमचे होतात की एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी काहीतरी केले तुम्ही लोड शेडिंगच्या नाही नावाने. पण आपली पण आपण पण सर्व दक्षता, काही असे का कटकारस्थान करणारे विरोधक पण असू शकतात त्याच्यामध्ये. काय आपलं नाव खराब होऊ नये म्हणून आपण पण त्या मार्गाने पण आपण काम करणं गरजेचं वाटतंय. काय आज सातत्याने आपण प्रत्येक कार्यक्रमात आपण प्रकाशन करतो. मला वाटतं आपण शिंदे साहेब गेल्या वर्षी होतो ना आपण, गेल्या आदल्या वर्षी होतो आपण त्या तिकडे होतो पुरस्कार छोटं पेपर होतं, ह्या टायमाला जरा मोठं पेपर छापलेले गेल्या वर्षी. काय आपल्या वयाला थोडी बंधनं पडतात ना. काय कुठे बाहेर प्रवास करत आहे मी जवळ आज माझ्याकडे सोळा जिल्ह्यामध्ये माझे ऑफिस आहे. सोळा जिल्ह्यामध्ये माझे अडीचशे पत्रकार आहेत. संगमेश्वरला दहा आहेत लोक कामगार, संगमेश्वरला, देवरुखला तिघे जण आहेत. पण त्या बातम्या तुमच्याकडे येतात, पण वाईट बातमी असल्या तर आम्ही सांगतो की घेऊ नका कोणाला, कशाला उगाच देताय कोणाच्या विरोधात. काय जर खरोखर त्याला न्याय मिळत असेल तर ती बातमी उगाच आपला आपला पेपर उगाच भरायचा काय, तर त्यामध्ये चांगलं काय जरा जनजागृती. आता पण याच्यामध्ये लेख लिहिला थोडा कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनावर थोडं पडकं परखड दिसतंय ते. काय आता लिहायला कोणा पाहिजे, कामगार दिन की महाराष्ट्र दिन की कामगार दिन. हा नागपूर रोहित शिंगोडे म्हणून एक लेखक आहे, थोडे बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतले कार्यकर्ते आहेत ते, त्यांच्यावर त्यांनी आर्टिकल लिहिलं आहे. आणि आपण कुठल्या धर्मावर आपण मी पहिला कोणताही धर्म मानत नाही, मी कोणत्याही एका समाजाचा असं मी कोणतं नेतृत्व करत नाही, कोणत्या राजकीय चळवळीत भाग घेत नाही, सामाजिक चळवळीत भाग घेतो. आणि सामाजिक चळवळीला आपल्याला काहीतरी बंधन येतात की यात आता हे कार्यक्रम आपण राबवतोय. आता मागे आपण सतपाल महाराजांचा कार्यक्रम आम्ही घेतला होता, त्या दिवशी कामगार दिन पण होता. आता कामगार दिन का आपण साजरा साजरा करतो की आरते साहेबांचा आज गेली पाच वर्ष आम्ही त्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यकर्ते असतात त्यांचे आलेले असतात, पुरस्कार सोहळा असतो, त्यांनी बघावा पाहावा काय म्हणजे खरोखर त्यांची त्यांची मंडळी चांगली काम करतात काय, हा एक उद्देश आहे. आठ तारखेत आठ मार्चचा जो कार्यक्रम आहे तो आजच का एक मेला आम्ही घेतोय. दोन्ही दोन्ही याला आम्हाला खर्चिक बाब असते. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा पुरस्कार करते जेव्हा येतात जागतिक महिला दिनासाठी त्या टायमाला काय करतात, पुरस्कार घेतात आणि ते बसलेले ताबडतोब निघून जातात. बघायला कोणा अध्यक्ष भाषण शेवटचा, तिथं कोणच नाही, आम्ही आपलं फक्त ते दोघं जण ऐकतात तिथे निघाले आपले पत्रकार फक्त थांबतात तिथे. काय म्हणून म्हणून थोडं पुरस्कार पण आपण शेवटी शेवटी आपण ठेवलेले आहेत. काय तिसरी गोष्ट म्हणजे आपण आता एक ऑनलाईन आम्ही टी व्ही चॅनल आपण चालू केलेलं आहे. गेल्या वर्षीच आपण मला वाटतं तुम्ही होतो त्या टायमाला मी घोषणा केली होती आपण त्याच्यामध्ये उतरतोय. नुसतं डे आपला प्रिंट प्रिंट मीडिया हा न्याय देणारा मीडिया असतो. इलेक्ट्रॉनिक मीडिया आपण तिथून भरपूर खराखोर पण करू शकतो. एखादी बातमी असली आणि काय चूक आली तर आपण ही बातमी तिकडे डिलीट करू शकतो तिथे, पण त्याला एवढे ते व्हॅल्यू येत नाही. कोर्ट कचेरीमध्ये प्रिंटमध्ये एखादी बातमी लागली की तुम्ही पुसू शकत नाही त्या. तर आपण मी मी जास्त करून महत्त्व प्रिंट मीडियाला देतो, कारण मला इलेक्ट्रॉनिकचा इतर मला नॉलेज कमी आहे. डिजिटलचा नॉलेज तरी मी डिजिटल माझ्याकडे डिजिटल माझा पोर्टल आहे, माझ्या पोर्टलला सोळा लाख मेंबर्स आहेत, संपूर्ण महाराष्ट्रात जाते ते सर्व बातम्या. रोज तुमच्या बातम्या उद्या येतील, माझी दोन मिनिटात बातमी बाहेर पडतील परस्पर अगदी. त्या तिसरी गोष्ट म्हणजे आपण आठ आठ मार्च आणि एक मेचा जो कार्य कार्यक्रम होता आम्ही एकत्र दरवर्षी कायमचाच करणार आहे. पुढे पुढे ते देवरुखलाच होईल, महाराष्ट्रात कुठे होईल सांगू शकत नाही. येथे चांगली चांगली कामं करणार आहे. गेल्या वर्षी सातारा, मुंबई, सांगली, पुण्यापासून महिला.